सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
13 आणि 14 फेब्रुवारी रोजी 2 दिवसीय मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. panchvati येथील विधातेनगर परिसरातील कार्यसिद्धी गणेश चौकातील डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलच्या वतीने या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी 10:30 ते 3 या वेळेत हे शिबिर संपन्न होईल. या शिबिरामध्ये प्रसिद्ध अस्थिरोग आणि मणक्याचे तज्ज्ञ डॉक्टर रविंद्र चव्हाण, स्त्रीरोग आणि वंध्यत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर परिमल चव्हाण, हृदयरोग आणि मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर तेजस कुनगर यांच्या माध्यमातून रुग्णांची तपासणी करण्यात येणार आहे. यामध्ये BMD scan, uric acid, sugar, lipid profile यांच्या मोफत चाचण्या केल्या जातील. तसेच इतर रक्तांच्या चाचण्यावर 30% व एक्सरे, ECGवर 50% भव्य सूट मिळेल. गरजू आणि वयोवृद्ध रुग्णांसाठी डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलतर्फे मोफत गरम पाण्याची पिशवी आणि कॅप देण्यात येणार आहे. सोबतच शिबिरातून निवड झालेल्या रुग्णांच्या शस्त्रक्रियेवर विशेष सवलत देखील दिली जाईल. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलतर्फे आयोजित 2 दिवसीय मोफत आरोग्य तपासणी शिबिराबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात डॉक्टर रविंद्र चव्हाण आणि डॉक्टर परिमल चव्हाण यांच्याकडून.
नमस्कार, मी डॉक्टर परिमल चव्हाण, स्त्रीरोगतज्ञ, प्रसूतीतज्ञ आणि वंध्यत्व निवारण तज्ज्ञ. गेल्या 10 वर्षांपासून नाशिकमध्ये डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलच्या माध्यमातून मी वैद्यकीय सेवा देत आहे. आमचे डॉक्टर चव्हाण हॉस्पिटल हे 30 बेडचे सुसज्ज हॉस्पिटल विधातेनगर, हिरावाडी, panchvati येथे स्थित आहे. चव्हाण हॉस्पिटलमध्ये 10 बेडचे ICU म्हणजेच अतिदक्षता विभाग, 3 बेडचे NICU म्हणजे नवजात शिशु अतिदक्षता विभाग, तसेच 2 अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर आहेत. डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलमध्ये स्त्रियांच्या आरोग्याच्या संबंधातील सर्व व्याधी निवारण, वेदनारहित प्रसूती म्हणजेच एपिड्युरल ॲनाल्जेसिया, वंध्यत्व निवारण व स्त्रियांना होणारे वेगवेगळे आजार जसं की अंडाशयातील गाठी, गर्भाशयाचा कॅन्सर, दुर्बिणीद्वारे स्त्रियांच्या होणाऱ्या सर्व शस्त्रक्रिया इथे होतात. गर्भाशयाच्या मुखाची तपासणी म्हणजेच पॅप्समियर तसेच गर्भाशयाच्या मुखाचे कॅन्सर रोखणारे सर्वायकल कॅन्सर वॅक्सिन येथे उपलब्ध आहे. डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलमध्ये 24 तास एक्स-रे, पॅथॉलॉजी आणि मेडिकल सुविधा उपलब्ध आहेत. तसेच सर्व प्रकारचे मेडिक्लेम व कॅशलेस सुविधा उपलब्ध आहेत. डॉक्टर चव्हाण हॉस्पिटल येथे उद्या आणि परवा म्हणजेच 13 आणि 14 फेब्रुवारीला सकाळी 10:30 ते 3 या वेळेत मोफत आरोग्य तपासणी शिबिर होणार आहे. त्यामध्ये BMD scan, sugar, uric acid, lipid profile या सर्व टेस्ट मोफत केल्या जातील. स्त्रियांची मोफत OPD तपासणी केली जाईल. तसेच रक्ताच्या तपासण्यांवर 30% सूट व एक्सरे आणि ECGवर 50% सूट मिळेल. तरी गरजू रुग्णांनी आणि स्त्रियांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती.
नमस्कार, मी डॉक्टर रविंद्र चव्हाण, ॲक्सिडेंट स्पेशल अस्थिरोग तज्ज्ञ व मणके विकाररोग तज्ज्ञ आहे.
मी गेल्या 10 वर्षापासून नाशिक येथे डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांना वैद्यकीय सेवा देत आहे. आमचे डॉक्टर चव्हाण हॉस्पिटल हे 30 बेडचे सुसज्ज हॉस्पिटल विधातेनगर, हिरावाडी, panchvati येथे स्थित आहे. डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलमध्ये ICU म्हणजे अतिदक्षता विभाग, 3 बेडचे NICU तसेच 2 अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर म्हणजे मॉड्युलर OT आहेत. डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलमध्ये 24 तास ॲक्सिडेंट निवारण विभाग म्हणजेच ट्रॉमा केअर सेंटर कार्यरत असतो. येथे सर्व प्रकारचे फ्रॅक्चरचे उपचार, joint replacement surgeries, hip replacement surgeries तसेच दुर्बिणीद्वारे होणारे शस्त्रक्रिया म्हणजेच आर्थ्रोस्कोपीच्या सर्व प्रकारच्या सर्जरीज होतात. डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलमध्ये 24 तास एक्सरे, पॅथॉलॉजी, मेडिकल सुविधा उपलब्ध आहेत. सर्व प्रकारचे मेडिक्लेम, कॅशलेस सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत. डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलमध्ये उद्या आणि परवा म्हणजे 13 व 14 फेब्रुवारी रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिर होणार आहे. त्यामध्ये BMD scan म्हणजे हाडांची घनता मोजणे, शुगर, युरिक ॲसिड, लिपिड व लिपिड प्रोफाईल ह्या तपासण्या सर्व मोफत केल्या जातील. तसेच इतर रक्तांच्या चाचण्यांवरती 30% सूट व एक्सरे आणि ECGवरती 50% सूट मिळेल. तरी गरजू रुग्णांनी आणि स्त्रियांनी या शिबिराचा, मोफत शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.